आज आपण भाजी पोळीला सुट्टी दिलेली आहे आणि काहीतरी बनवायचं म्हणून फ्रीजमध्ये जेवढ्या होत्या नव्हत्या तेवढ्या भाज्या मी वरती काढल्या, स्वच्छ धुतल्या आणि चिरून घेतल्या. नमस्कार, यश रसोईमध्ये तुमच्या सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत. तर कुकरमध्ये मी तेल घातलेलं आहे, मोहरी घातली, मोहरी छान फुलली की जिरं घातलं, जिरं छान फुललं की मी इथे शेंगदाणे घालणार आहे. आणि या रेसिपीसाठी जर तुमच्याकडे एखादी भाजी कमी जास्त असेल तरी तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. घराघरात बनणारी अगदी सोप्या पद्धतीची ही रेसिपी आहे. पण मी आज होत्या नव्हत्या तेवढ्या भाज्या घालून कशी मी ही रेसिपी बनवली हे तुमच्यासोबत शेअर करत आहे. शेंगदाणे, जिरं, मोहरी आणि काही खडे मसाले घातले. खडे मसाल्यामध्ये मी तेजपान, हिरवी वेलची, लवंग, मिरं असं घेतलेलं आहे. तुम्ही एखादा मसाला नसेल तरी स्किप देखील करू शकता. त्यानंतर उभा बारीक चिरून घेतलेला कांदा आणि एक बटाटा मी इथे घातलेला आहे. कांद्याचा वापर आपल्याला भरपूर करायचा आहे. त्यानंतर तीन ते चार मिनटं मी छान असं हे परतवून घेतलं. त्यानंतर एक बारीक चिरून घेतलेला टोमॅटो मी ते घालत आहे. टोमॅटो घातल्यानंतर दोन ते तीन मिनटं आपल्याला झाकण ठेवून छान परतवून घ्यायचं आहे, जेणेकरून टोमॅटो हा छान मऊ होईल. टोमॅटो छान शिजला गेला, थोडासा मऊ झाला की आपल्याला छान हे परतवून झालं की आपल्याला यामध्ये घालायच्या आहेत भाज्या. तर सगळ्यात पहिले मी पावटा घातला, वाटाणा घातला आणि राजमा घातला. ही सर्व भाज्या घालून घेतल्यानंतर आपल्याला हे छान परतवून घ्यायचं आहे. मी ते आलं लसूणची पेस्ट देखील घातलेली आहे. तुम्ही यामध्ये किसून घेतलेलं खोबरं देखील ॲड करू शकता. छान असं आपल्याला दोन ते तीन मिनटं भाज्या परतवून घ्यायच्या आहे. भाज्या छान परतल्या की मी इथे मीठ घातलं, चवीनुसार मीठ, हळद, लाल तिखट आणि गरम मसाला घातला आणि पुन्हा एक मिनिटभर छान असं सर्व भाज्या परतवून घेतल्या. एक मिनिटभर छान असं मसाल्यामध्ये सर्व भाज्या परतवून घेतल्यानंतर आपण इथे घालणार आहोत धुवून घेतलेला स्वच्छ असा तांदूळ. तर तुम्ही बघू शकता भाज्या किती छान फ्राय झालेल्या आहे. तर मी इथे दीड वाटी तांदूळ घेतलेला आहे. जिरा राईस मी इथे वापरत आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे कुठलाही तांदूळ वापरू शकता. तर छान असं तांदूळ घातल्यानंतर मिनिटभर मी याला छान परतवून घेतलं आणि गरम पाणी मी आता यामध्ये घालणार आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान रंग आलेला आहे आणि छान असं भाज्या आणि तांदूळ आपण परतवून घेतला. आता आपण घालूयात गरम पाणी. तर दीड वाटी तांदूळ होता त्यासाठी मी इथे तीन वाट्या पाणी घातलेलं आहे.
पाणी घातल्यानंतर छान असं हे मिश्रण एकत्र करून घ्यायचं आणि मी इथे काही कन पनीर घालत आहे. पनीर देखील पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला किंवा स्किप देखील करू शकता. त्यानंतर मी इथे एक चमचा गावठी तूप घातलेलं आहे, जेणेकरून या रेसिपीची टेस्ट ही खूप छान होणार आहे. तर तुम्ही देखील ही टिप नक्की फॉलो करा. आणि कुकरला झाकण लावलं, दोन शिट्ट्या करून घेतल्या आणि तुम्ही बघू शकता अगदी छान चमचमीत आणि पौष्टिक असा आपला मसाले भात, पनीर भात तुम्ही म्हणू शकता किंवा मिक्स भाज्यांचा छान असा मसाले भात आपला इथे रेडी झालेला आहे. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. नमस्कार.